आज चार जानेवारी, या चार जानेवारी निमित्त अठराशे एक्क्याऐंशी साली घडलेली घटना म्हणजे सगळ्यात अभिमानाची. आजच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणती बातमी लागत असली तर त्यासाठी वृत्तपत्र आपल्याला बातमी देतं. त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी हे वृत्तपत्र पुण्यामध्ये सुरुवात केली आणि मराठा आणि केसरीचे संपादक बनले. पण लोकमान्य टिळकांचा जीवनपट जर पाहायचा ठरला तर त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांना तीन वेळा जेलला जावं लागलं, तीन वेळा शिक्षा झाली. एक ती झाली. सगळ्यात महत्वाचं, वृत्तपत्र लिहित असताना त्यांची भाषा जी होती ती भडक होती. ती भडक भाषेमध्ये लिहायचे. ते आमचे गुरु नव्हेच, सरकारचं डोकं ठिकाणावर आहेत का नाही, राज्य करणं म्हणजे राज्य चालवणं म्हणजे जुलूम करणं नव्हे, अशी सरकारला सडेतोड उत्तर देणारे हे वृत्तपत्र होते. एकूण एकशे त्रेपन्न अग्रलेख लिहिले, पण अग्रलेखाची भाषा जी होती ती एकदम प्रभावी होती. आणि या सरकारच्या लक्षात आलं आणि या सरकारनं पहिलं त्यांना अटक झाली डोंगरी या जेलमध्ये, मुंबईजवळ एकशे एक दिवस तिथं राहिले. त्यानंतर पुढे त्यांना दीड वर्षाची परत डोंगरीला राजद्रोहाचा खटला चालला आणि त्यानुसार राजद्रोह म्हणून त्यांना परत एक अटक करण्यात आली. आणि राजद्रोहाच्या अटकेनंतर सगळ्यात महत्वाचं, लोकमान्य टिळकांना भाषा त्यांची लिहिणं थांबलं नाही, लिखाणामध्ये प्रभावी होतं आणि लोकांची जागृती होती. म्हणजेच परिसरामध्ये घडलेल्या घटना निरपेक्ष पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. आणि या लोकमान्य टिळकांना पुढे जाऊन इंग्रज सरकारनं विचार केला, हा व्यक्ती जर अशा प्रकारचं लेखन करत राहिला तर समाजाला, आपल्या या सत्तेला धोका पोचू शकतो. म्हणून साडेसहा वर्ष त्यांनी त्यांना बाहेरच जेलमध्ये टाकलं, अंदमान निकोबार म्हणजे ब्रह्मदेशात, आत्ताचं म्यानमार. पण तिथं त्यांचं कार्य थांबलं नाही आणि तिथंच त्यांनी त्यांच्या तेजस्वी विचारातून गीता रहस्य त्यांनी लिहिलं. हे गीता रहस्य लिहिल्यानंतर त्यांनी पुढे आपला प्रवास तसाच चालू ठेवला. पण लोकमान्य टिळकांच्या जीवनामध्ये घडलेला किती मोठा दुःखाचा प्रसंग असो, एके दिवशी लोकमान्य टिळक अग्रलेख लिहित होते आणि अग्रलेख लिहित असताना एक जण धावत आला आणि टिळकांच्या डोळ्यात डोळे घालून बघितले. टिळकांनी त्याच्याकडे बघितलं आणि बघता क्षणी विचार आला, काही बातमी घेऊन आला असेल म्हणून लिखाण थांबवलं आणि विचारलं, काय झालं? म्हणे आपला विश्वनाथ गेला. म्हणजे त्यांचा मुलगा तिथं गेला होता. आणि त्यावेळेस लोकमान्य टिळकांच्या प्रखर तेजस्वी वाणीतून निघलेला उद्गार म्हणजे काय, ते म्हणाले, आज इथं एवढ्या स्वराज्याची होळी चालली आहे, त्यात आमची एखादी गौरी गेली तर काय होईल. म्हणजे इतकं काम लोकमान्य टिळकांचं आपल्यासाठी यांनी केलेलं मोठं योगदान आपल्याला विसरता कामा नये. आणि हे जे केसरी वृत्तपत्र आहे, हे केसरी वृत्तपत्र आजच्या दिवशी सुरू झालं हे आपल्याला विसरून चालता येणार नाही. जय हिंद.